अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आता मित्रांनो 10 मे रोजी आहे अक्षय तिथी. या दिवशी मित्रांनो सोने चांदी खरेदी करणे खूप खूप शुभ आहे मित्रांनो. यावरून आपण काही दान करणे हे पण खूप शुभ आहे मित्रांनो. पण यामुळे हे बघा मित्रांनो, यासोबत अक्षय तृतीयाच्या दिवशी देवी देवतांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला त्यांचा देवी देवतांचा जर आपल्याला आशीर्वाद मिळवायचा आहे मित्रांनो, तर आपल्याला काही 5 चुका आहे मित्रांनो. त्या चुका आपल्याला दिवसभर करायच्या नाही आहे मित्रांनो. अक्षय तृतीयाचे मुहूर्त खूप खूप शुभ मानले आहे मित्रांनो. हे बघा, आपण कोणतेही शुभ काम सुरू करायचे असेल तर आपण अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण हे शुभ काम करतो मित्रांनो. आणि या शुभ वेळेवर, या शुभ घडीवर मित्रांनो आपल्याला दिवसभर ह्या आपल्या हातून चुका होऊ द्यायच्या नाही मित्रांनो. ह्या चुका अशा आहे, तर आपण ह्या चुका जर आपण केल्या मित्रांनो तर आपण जे पुण्याचे काम केलेले आहे मित्रांनो, त्या कामाचे फळ आपल्याला मिळणार नाही, ते कामाचे फळ आपल्याला मिळणार नाही मित्रांनो. त्यामुळे आपल्याला पुण्य जे काम केलेले आहे त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला पापाचे साथीदार आपण होऊ शकतो मित्रांनो. म्हणून ह्या 5 चुका आपल्याला करायच्या नाही आहे मित्रांनो, या शुभ वेळेवर आणि शुभ घडीवर. त्या आधी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल मित्रांनो. अतिशय अतिशय महत्त्वाची माहिती मित्रांनो, आपण सर्वांनी संपूर्ण माहिती बघा मित्रांनो. व्हिडिओला एक लाईक करा, एक लाईक तुमचं माझ्यासाठी खूप खूप आनंदाचं आहे. बघा मित्रांनो, आपण व्हिडिओकडे वळणार आहोत. हे बघा मित्रांनो, आपण कोणते आहे हे बघा, आपण जर ह्या 5 चुक्या केल्या मित्रांनो तर आपल्याला दरिद्रता जन्मोजन्मी दरिद्रता आपला पिछा सोडणार नाही मित्रांनो. जन्मोजन्मी आपण दरिद्र राहू मित्रांनो. त्यामुळे आपल्याला ह्या 5 चुका करायच्या नाही मित्रांनो. हे बघा, आपल्याकडे सुख समृद्धी येण्याच्या ऐवजी मित्रांनो आपल्याकडे गरिबी येईल, आपण दरिद्रता होऊ मित्रांनो, आपण दरिद्र होऊ मित्रांनो. हे बघा, आपल्याला पहिली जी एक काम आहे, पहिली जी चूक आहे मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे हे बघा मित्रांनो, या दिवशी अक्षय तृतीयाच्या दिवशी कोणतीही महागडी वस्तू खरेदी केली तर आपण केली तरीही मित्रांनो, पण आपण काय करायचं आहे हे बघा, दारात एखादा भिकारी आला किंवा एखादी गाय आली मित्रांनो किंवा एखादा कुत्रा आला मित्रांनो आणि तो आपल्या दारातून बिगर अन्न पाणी न घेता तसाच तो जर निघून गेला मित्रांनो, तर तो उपाशी पोटी जर आपल्या दारातून निघून गेला तर अक्षय तृतीयाचे काहीच महत्त्व नाही मित्रांनो. तुमच्या दारातून जर तो भिकारी बिगर अन्न पाण्याचा जर निघून गेला किंवा एखादा मुका प्राणी मित्रांनो किंवा गाय असो, एखादा मुका प्राणी कोणता का असत नाही मित्रांनो, त्यामुळे जर आपल्या दारातून तसाच तो निघून गेला तर आपल्याला देवी लक्ष्मीचा कोप लागेल मित्रांनो आणि जन्मोजन्मी आपण दरिद्रता राहू मित्रांनो. हे बघा, दरिद्र जो आहे ते दरिद्रता जन्मोजन्मी आपला पिछा सोडणार नाही मित्रांनो. त्यामुळे अक्षय तृतीयाच्या दिवशी कोणी का आपल्या दारामध्ये येत नाही मित्रांनो, तर आपण त्याला दोन घास जेवण खाऊ घालायचे म्हणजे खाऊ घालायचेच आहे. बघा मित्रांनो, आपण अक्षय तृतीयाच्या दिवशी किती का महागडी वस्तू आपण खरेदी करू मित्रांनो, पण त्याला महत्त्व नाही आहे मित्रांनो. पण आपल्या दारातून कोणता का व्यक्ती होत नाही भुकेला भुकेला त्याला निघून देऊ नका मित्रांनो, जाऊ देऊ नका. त्यांना काही का होत नाही, त्यांना दोन घास जेवू घाला. हे खूप पुण्याचे काम आहे मित्रांनो अक्षय तृतीयाच्या दिवशी. हे बघा, दुसरे जे काम आहे हे बघा, कोणतेही सण जवळ आले म्हणजे आपण काय करतो, हे बघा, काही जरी आपल्याकडे पैसे नाही राहू शकत मित्रांनो, आपण कुणाकडूनही पैसे उधार घेतो. तर या दिवशी आपण कुणाकडून पैसे उधार घ्यायचे नाही आहे, कोणाला पैसे द्यायचे नाही आहे मित्रांनो आणि आपल्याला सण साजरा करायचा नाही आहे मित्रांनो. आपण जर असं केले मित्रांनो तर आपली आर्थिक समृद्धीऐवजी आपल्या घरात गरिबी, दरिद्रता येईल मित्रांनो आणि आपल्याला वाईट दिवस दिसू लागतील. त्यामुळे अक्षय तृतीयाच्या दिवशी गरजूंना मदत करायला पाहिजे मित्रांनो. आणि आपण जर असं केलं मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीकडून उधार पैसे घेतले आणि आपण आपला सण साजरा केला मित्रांनो, कोणतेही सजावटीचे सामान जर घरी आणले तर त्याला काहीच महत्त्व नाही मित्रांनो. पण लोकांचे उधार सामान, उधार पैसे, काही गरजूचे सामान आहे मित्रांनो, ते जर आपण घेतले तर आपल्याला काहीच पुण्य मिळणार नाही मित्रांनो. त्यामुळे आपण गरजूंना मदत करा. यावेळी लक्ष्मी आपल्यावर कोपेल मित्रांनो. त्यामुळे आपल्याला कुणाकडूनही या दिवशी उधार घ्यायचे नाही, कुणाला उधार पैसे द्यायचे नाही मित्रांनो. आणि हे बघा, त्यानंतरचे जे आहे अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण सोने चांदी खरेदी केले नाही तर मित्रांनो ह्या एवढे विशेष नाही आहे मित्रांनो. पण ह्या दिवशी सकाळी उठून आपण या दिवशी सोने चांदी जर आपल्याला आपण खरेदी करता येत नसेल मित्रांनो तर आपण काय करायचं आहे, तर हे बघा, फक्त एक काम करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे मित्रांनो, अंघोळ स्नान करायचे आहे. अंघोळ स्नान केल्यानंतर आपल्याला लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवायचं आहे मित्रांनो. त्यानंतरच आपण अन्न पाणी घ्यायचे आहे. नाहीतर हे बघा, शास्त्रानुसार अन्न पाणी जर आपण देव भगवान विष्णूंना त्या दिवशी नैवेद्य दाखवायचं आहे, माता लक्ष्मीला दाखवायचं आहे, नैवेद्य अर्पण केल्यानंतरच आपण अन्न घ्यायचे आहे. जर आपण हे देवी म्हणजे लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवण्याच्या आधीच जर आपण अन्न ग्रहण केले, म्हणजे आपण जेवण केलं मित्रांनो, तर आपल्याला काय होईल हे बघा, आपल्याला आपण चोरी केली इतके पाप आपल्याला लागेल मित्रांनो. त्यामुळे आपण अंघोळ केल्याबरोबर स्वयंपाक जर तयार असेल तर आपल्याला लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करायचं आहे मित्रांनो. तेव्हाच आपण अन्नग्रहण करायचं आहे मित्रांनो, नाहीतर चोरी केले इतके पाप आपल्याला लागेल मित्रांनो. अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला हे काम करायचं आहे. आणि हे बघा, या दिवशी कुणालाही अपयशी शब्द बोलायचे नाही मित्रांनो. आपल्याला विशेष महत्त्व आहे अक्षय तृतीयाच्या दिवशी कुणालाही गैरवर्तन करायचं नाही, आपल्याला गैरवर्तन करायचं नाही, अपयशी शब्द आपल्याला बोलायचे नाही मित्रांनो. एखाद्या जर आपल्याला चांगले कर्म जर आपण केले असेल मित्रांनो, त्यामुळे तुमची समृद्धी निघून जाईल. जर आपण एखाद्याला वाईट शब्द दिले, वाईट शब्द बोलले किंवा आपण शिवी दिली मित्रांनो, जे आपण चांगले कर्म केलेले आहे मित्रांनो, ते आपले कर्म सुख समृद्धी आपली गरिबीमध्ये बदलून जाईल मित्रांनो. हे बघा, त्यामुळे आपण ह्या कुणाचाही अपमान करायचा नाही ह्या दिवशी मित्रांनो. हे बघा, आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे हे बघा, मांसाहार खायचं नाही आहे, मद्यपान आपल्याला सेवन करायचं नाही मित्रांनो. असे केले तर आपले नवग्रह कमजोर होतील मित्रांनो आणि यामुळे तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळणार नाही मित्रांनो. हे बघा, आपण जी वर्षभर मेहनत केलेली आहे मित्रांनो आणि या एक दिवशी जर आपण मांसाहार केला मित्रांनो, मद्यपान सेवन केले मित्रांनो, तर आपल्याला वर्षभराचे मेहनतीचे फळ मिळणार नाही मित्रांनो. त्यामुळे आपल्याला ह्या दिवशी हे कामे करायची नाही आहे मित्रांनो. हे बघा, देवी लक्ष्मी तुमच्यावर कोपतील. आणि या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सात्विक आहाराचे भोजन करायचे, म्हणजे सात्विक जेवण आपल्याला करायचं आहे बघ मित्रांनो, आणि ब्रह्मचाराचे पालन करायचे आहे मित्रांनो. ही छोटीशी माहिती मित्रांनो, सगळ्यांनी ह्या नियमांचे पालन करायचे आहे आणि ह्या 5 चुका आपल्याला करायची नाही आहे मित्रांनो. खूप खूप महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.